आता सर्वप्रथम आपण हे मॅरिनेट करून घेऊ, कारण चुलीवरती भाजी शिजते तोपर्यंत हे मॅरिनेट होईल चांगल्या पद्धतीने. तर सर्वात आधी ह्यामध्ये आपण लिंबू पिळणार आहोत. मग ह्यामध्ये कोथिंबीर, आलं लसूण ची पेस्ट ही करणार आहोत, टाकणार आहोत. मग हळद, मग घरगुती केलेला मसाला, फिश फ्राय मसाला, चवीनुसार मीठ, मग हे चोळून घ्यायचं चांगलं. मासा मोठा होता त्यामुळे पीस पण तसेच केलेत मोठे मोठे. आणि रऊ मासा आहे. असं मस्त लावून घ्यायचं. आता हे आता मॅरिनेट करून झालेले आहे, हे बाजूला ठेवून द्यायचं. आता आपण माशाची भाजी पाहूयात कशी झाली ती. हे पहा, आता तरी बघा कशी आली. गिरवी छान अशी तळून घ्यायची, म्हणजे त्याला तेल सुटतं अजून, आणि मग अशी तरी येते. तर आता आपली भाजी ही रेडी आहे, पाहू शकतात मस्त अशी उकळी येते.
आपण आता तव्यात तेल टाकून घेतलेलं आहे. एकीकडे रवा आणि बाजरीच्या पिठाचं मिश्रण त्या माशांना लावून घेत घेऊन तेलात सोडलेलं आहे. आता सगळे मासे सोडून घेऊयात आपण. हे आम्ही लोखंडाच्या तव्यात तळतोय आता सध्या. आता आपण पलटून घेतलेले आहेत.
आता आपण हे सगळे काढून घेऊयात. छान असे फ्राय झाले. अंधार झालाय, लाईट गेलीये, टॉर्चने दाखवते म्हणून नीट दिसत नाहीये.